उमेश पाटील यांनी त्यांच्या पक्षातील कारभार सांभाळावा असे कडक प्रत्युत्तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष काका साठे यांनी बुधवारी पत्रकारांशी बोलताना अजित पवार राष्ट्रवादी गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांच्या टीकेला उत्तर दिले. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी कोणाची याबाबत दिलेल्या निकालावर प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी पत्रकारांनी बुधवारी दुपारी जिल्हा परिषदेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष काका साठे यांच्याशी संवाद साधला. राष्ट्रवादीची स्थापना शरद पवार यांनी केली, पक्ष वाढवला, पण आता बहुमताच्या आधारावर निवडणूक आयोगाने विरोधात निर्णय दिला. निवडणूक आयोगाकडून निर्णय काय येणार हे जनतेला माहीतच होते. ईडीची भीती दाखवून हे सरकार हुकुमशाही राबवत आहे. आम्ही निष्ठावंत आहोत, त्यामुळे शरद पवार यांचा गट भक्कम राहणार, यात वाद नाही. तुमचे वय झाले आहे, आता तुम्ही राजीनामा द्यावा अशी अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी मागणी केली असल्याबाबत लक्ष वेधले असता काका साठे यांनी कडक शब्दात उत्तर दिले. आमच्या पक्षात काय करायचे ते आम्ही ठरवू, त्यांनी त्यांचा पक्ष पाहावा. आमचे काम निष्ठा पाहून आमच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. जनतेचे पाठबळ आम्हाला आहे. सभेत बोलण्यास उभारल्यावर लोक आम्हाला खाली बसवत नाहीत याचे भान त्यांनी ठेवावे असेही ते बोलताना म्हणाले.
तुम्ही शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा, आता तुमचं वय झालेलं आहे असं वक्तव्य केलेलं आहे.
त्यांना आमच्या पक्षात लक्ष घालायचं काय कारण आहे? आमचा पक्ष झालं, आम्ही झालो. आमच्या पक्षाला समजत नाही का माझं वय झालं ते? पण एक कार्यकर्त्यांना कार्यकर्ता या कसा आहे हे बघून त्याला पदही दिलेली असतात. मग कुणालाही पद कसं काय देतो पक्ष? देऊ शकत नाही तसं. जे चांगलं काम आहे त्यालाच पद देते. राजीनामा ह्यांनी मागायचा, ह्यांना काय अधिकार आहे? त्यांचं त्यांच्या पक्षाचे बघावं ते. निकाल आता चुकीचाच आहे निकाल. तसा नियमानं बघायचं झालं तर निकाल हा चुकीचा, एकतर्फी निकाल दिलेला आहे. परत सध्या देशामध्ये ईडीचं वातावरण आहे. कोणालाही आता विरोध मागत असेल, विरोध बोलत असेल, आरोप काय नसले तरी त्याला आरोप लावून त्याच्यावर ईडी लावून त्याला आत टाकण्याचा विषय सध्या चालू आहे. त्याच्यामुळं देशात एकंदरीत वातावरण योग्य असं वाटत नाही.